नमस्कार, मी विष्णू सोंडकर. तर मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आमच्या शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजपासून म्हणजे 2 जानेवारीपासून नमो शेतकरी योजना 8व्या हप्त्याचे 2000 रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र सरकार आणि PM किसान योजनेच्या आधारावर चालणारी एक शेतकरी सन्मान निधी योजना आहे. या योजनेत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 3 हप्त्यामध्ये रुपये 2000 मिळतात. प्रत्येक हप्त्याची रक्कम पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होते. अलीकडेच 8वा हप्ता 2000 सुरू झाला आहे किंवा टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत असल्याची चर्चा होत आहे. परंतु हे पैसे सर्वांचे एकाच वेळी येणार नाहीत. ते DBT, bank आधार लिंक, अर्ज स्थिती अप्रूव्ड इत्यादी बाबी पूर्ण असणाऱ्या शेतकऱ्यांना मिळतील. आणि हा हप्ता कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळेल? तुम्हाला 8वा हप्ता मिळण्यासाठी काही अटी पूर्ण असाव्या लागतात. पहिली अट, तुमचे नाव नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये नोंदणीकृत असावे, अर्ज स्थिती अप्रूव्ड असावी, तुमचे बँक खाते आधारशी जोडलेले असावे, तुमची DBT प्रक्रिया सक्रिय असावे, eKYC bank खात्यात तपशील योग्य प्रकारे भरलेले असावे आणि हे पैसे पिछडलेले हप्ते जमा होत असल्याने पैसे उशिरा येण्याची शक्यता असते.